प्रस्थापित सरकारच्या विरोधात प्रचंड नाराजी असून दौंड तालुक्याचा विकास पूर्णपणे खुंटलेला आहे आणि भाजप सरकारने शेतकरी देशोधडीला लावले आहेत. म्हणून दौंड तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी शरदचंद्र पवार यांनी संधी दिल्यास दौंड विधानसभा लढवणार आहेत. परंतु शरदचंद्र पवार साहेब यांचा निर्णय अंतिम असणार आहे. पवार साहेब जो उमेदवार देतील त्या उमेदवाराने प्रामाणिक काम करणार असल्याचे युवा नेते दिग्विजय जेधे यांनी सांगितले.
नमस्कार. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मी दौंड तालुक्यामध्ये 13 दिवसीय जनसंवाद पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे. या 13 दिवसीय जनसंवाद यात्रेमध्ये मी दौंड तालुक्यातल्या जवळपास 104 गावांमध्ये 300पेक्षा अधिक किलोमीटर स्वतः माझ्या सहकाऱ्यांच्या सोबत पायी प्रवास करत इथल्या जनतेचे, इथल्या विद्यार्थ्यांचे, इथल्या शेतकऱ्यांचे, इथल्या युवकांचे आणि इथल्या महिलांचे प्रश्न मी जाणून घेणार आहे आणि ते प्रश्न आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यापुढे मी त्याचा अहवाल मांडणार आहे. मी हा का करतोय याचं मुख्य कारण असं की दौंड तालुक्यामध्ये हा तसा बघितला तर पहिल्यांदाच प्रयोग होतोय, पण माझ्या माहितीप्रमाणे हा प्रयोग पूर्वी झालेला आहे आणि तो केलेला आहे ते म्हणजे माझे पणजोबा देशभक्त केशवराव जेधे यांनी तो 1957मध्ये बारामती लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती केलेला होता. आपल्या सर्वांना माहितीच आहे की केशवराव जेधे हे बारामतीचे पहिले खासदार म्हणून निवडून आलेले होते. त्यावेळी त्यांनी जनजागृती करत <clears throat> बारामतीच्या सर्व गावांमध्ये स्वतः पायी चालून लोकजनजागृती केलेली होती. महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो स्वातंत्र्याचा जो विचार आहे, पुरोगामित्वाचा विचार आहे, maharashtra धर्माचा जो विचार आहे, केशवराव जेधेंनी हा गावोगावी पोचवला आणि तोच पुन्हा मी प्रयत्न या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून दौंड तालुक्याच्या प्रत्येक गावात जाऊन मी करणार आहे आणि युवकांचे प्रश्न, सर्व प्रश्नच, जे काही प्रश्न असतील, जे उद्भवतील, हे लोकांच्या बरोबर चालत मी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
Babanrao Dhaitonde, Star Maharashtra News, Daund.